नवीन शासकीय शैक्षणिक धोरण व आरक्षण वर्गीकरण या विषयावर चर्चा करण्यासाठी क्रांतीवीर वचनरक्षक कक्कया ढोर समाज सोलापूर यांच्या वतीने शुक्रवारी सायंकाळी चमडा कारखाना हनुमान नगर येथील रेश्मा सोनवणे यांच्या निवासस्थानी बैठक संपन्न झाली. या बैठकीस ज्येष्ठ समाजसेवक मुन्ना कटके व पालिकेचे निवृत्त जनसंपर्क अधिकारी सच्चिदानंद वटकर यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. बैठकीस इंदरलाल सोनवणे, श्रीकांत कदम, बाळू कदम, प्रथमेश नारायणकर, महेश सोनवणे, महादेव नारायणकर, रेश्मा सोनवणे, सुनंदा खरटमल, कविता कदम, चंद्रभागा खरटमल, चतुरबाई सोनवणे, लक्ष्मी चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. समाजातील भावी पिढीच्या हितासाठी होणाऱ्या सदर देशव्यापी मेळाव्यास समाजबांधवांनी संघटितपणे सहभागी व्हावे, असे आवाहन ज्येष्ठ समाजसेवक मुन्ना कटके यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
आता मला सांगा, याच्यापूर्वी केव्हा तरी एकदा आपली जनगणना झाली असेल किंवा सरकारकडे असेल जनगणना, मग ते जनगणना किती आहे हे आपल्याला दाखवण्यासाठी त्यांनी खोटं आणले जनगणना करून. तर आपल्याला आपल्याला भांडण्यासाठी आमची एवढी 10,000 नाही, आमची 20,000 आहे, हे लोकसंख्या सांगण्यासाठी आपल्याला आपल्याकडं जनगणनेचं माहिती पाहिजे, शिरगणती करायला पाहिजे. म्हणजेच त्याला आपण म्हणतो, काय म्हणतो त्याला आपण, जनगणना, शिरगणती.
जनगणना, शिरगणती.
तर यासाठी तुम्ही सगळ्यांनी हात जोडून माझी सर्वांना विनंती आहे, ते ॲप उघडा, त्या ॲपमध्ये तुम्ही तुमचे फॉर्म भरा, ते डायरेक्ट ऑनलाईन जाणार आहेत आणि त्यातून आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये किती ढोर लोकसंख्या आहे त्याची आकडेवारी तयार होणार आहे. जर सरकारने आपल्यावरती अन्याय करत असतील आणि ते लोकसंख्येची गणती कमी करत असेल तर आपल्याला ते आपल्या लोकसंख्येच्या ॲपवरून आपल्याला त्यांना भांडता येईल आणि आपले हक्क आपल्याला मागून घेता येईल.
समाजाच्या देशव्यापी मेळाव्यास मोठा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. ढोर समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी विचारविनिमय होणाऱ्या देशव्यापी मेळाव्यास सर्वांनी मोठ्या संख्येने सामील होण्याचे आवाहन पालिकेचे निवृत्त जनसंपर्क अधिकारी सच्चिदानंद वटकर यांनी आपल्या मनोगतातून केले.
संघटित कसा होणार? मांगाच्या विरुद्ध मांग, मांगाच्या विरुद्ध तांबा, तांबाच्या विरुद्ध ढोर अशा लावा लागेल. म्हणजे संघटित विघटित होणार. मग संघर्ष कुठला करणार? आपापसात संघर्ष करणार. हे आपली जी संविधानाने दिलेली शक्ती सगळी अशा दृष्टीनं सगळी नष्ट केलेली आहे. आणि आपण आणि सगळ्यात विशेष म्हणजे याच्यामध्ये आपले कधी आंदोलन होत नाहीत किंवा आपल्या कधी संघटित होऊन एकत्र येत नाही, आपण आवाज उठवत नाही. काय आणि वास्तविक तशी परिस्थितीच आहे ना. एकत्र एका ठिकाणी बोलवलं की किती लोक येत आहेत? आता आम्ही बरंचसं बघतो, तर समाज एका आपल्या आपल्यात मध्ये किती आहेत, एकमेकाचे पाय खेचणारे किती आहेत.
या बैठकीत समाजाचे ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनींसह समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते.